कोपरगाव नगरपरिषद हद्दीतील समतानगर, वृंदावन नगर, चर्च जवळील भागातील अंतर्गत रस्त्यांची चिखलामुळे अतिशय दुरवस्था झाली असून नागरिकांना येण्याजाण्यास मोठी अडचण होत आहे. तसेच गटारीची सुविधा नसल्याने अनेकांना आपले सांडपाणी रस्त्यावर काढून देण्याची वेळ येत आहे. साचलेल्या पाण्यामुळे डासांचं प्रमाण वाढलं असून डेंग्यू, मलेरिया यासारखे आजार पसरत आहेत. अनेक वेळा तक्रारी करून सुद्धा पालिका प्रशासन लक्ष देत नसल्याने नागरिकांना त्रास सहन करावा लागत आहे. यावेळी नागरिक आणि महिलांनी आपल्या संतप्त प्रतिक्रिया व्यक्त केल्या.
आम्ही जवळजवळ आहे ना पंधरा एक वर्षे झाले नगरपालिका अ, याच्यामध्ये राहतोय. कमीत कमी आपण पंधरा वर्षे धरले, पंधरा वर्षापासून ही परिस्थिती आहे. बऱ्याच वेळेस नगरपालिकाला लेखी तक्रार केलेली आहे. इथं गटर नाही, पाण्याची समस्या आहे, पाण्याची पाईपलाईन आहे, रस्ताच चांगला नाही. पाऊस आता वाळलं आहे हे बरंचसं, पाऊस झाल्यावर बघायला पाहिजे की इथं जाण्याला जायला रस्ता नसतो. माझा जो मुलगा आहे हा पडला होता, त्याला इथं लागलं होतं, त्यावेळेससुद्धा नगरपालिकेला तक्रार केली होती लेखी. फक्त लेखी तक्रार घेतात, आम्ही करू, हे करू, ते करू. नगरपालिकेने अजूनही कुठली सुविधा इथं उपलब्ध करून दिलेली नाही. नगरपालिका सगळी करपट्टी वसूल करते आमच्याकडून, पण इथं पाण्याची समस्या आहे. इथं सगळीकडं पाईपलाईन टाकून झालेली, त्यासाठी बऱ्याच वेळेस आम्ही इथून तक्रार केलेली आहे पाण्याची पाईपलाईन टाकून मिळावी म्हणून, ती सुद्धा नाही टाकली. गटारीसाठीच दिले, रस्त्यासाठी दिले, रस्त्याला साधा मुरुमसुद्धा टाकून दिलेला नाही नगरपालिकेने. अशा बऱ्याचशा समस्या आहे. नगरपालिकेला आम्ही दरवेळेस लेखी तक्रार दिलेली आहे.
आता आम्हाला अडचणी एवढेच आहे, गटार नाही, पाणी नाही आणि रोड अजिबात झालेला नाही. कुठं पाणी कुठं आहे मिळतं आपल्याला?
किती दिवसापासून तुम्ही या ठिकाणी राहता?
चार जणाला पाणी मिळतं, ते दोन जणाला पाणी मिळत नाही. काचरपाटी चालू आहे. तेव्हा ते अठरा वर्ष होत आलेले, एवढं मला माहिती आहे. दोन हजार चार काही माहिती नाही. मी अडाणी.
नगरपालिकेला कधी तक्रार केली का? काय अधिकारी कोणी वगैरे आले?
भरपूर तक्रारी केलेल्या आहेत.
भरपूर वेळेस गेलेलो आहे, भरपूर वेळेस गेलेलो आहे नगरपालिका.
काय म्हणता मग?
करतो म्हणून याच्या पुढचं काहीच नाही.
दोन दोन महिन्यांनी करतो, दोन दोन महिन्यांनी करतो. आता किती महिने झाले?
काय मागणी राहील तुमची?
आमची मागणी आहे, आम्हाला गटर पाहिजे, रोड पाहिजे
बस.
आणि पाणी येळाच्या येळावर सुटलं पाहिजे.
इथं रोड पण नाही, गटर पण नाही. मी सतरा वर्ष झाले मला इथं राहते आणि पाईपलाईन सगळीकडे टाकली, माझ्याकडे टाकलेली नाही. माझ्या दारापासून पाईपच नाही. मला पाण्याची समस्या आहे आणि गटरीची पण समस्या आहे. मी रात्रीच पडले, त्याच्यामुळं मा- रोड पण व्हायला पाहिजे आणि गटरी पण व्हायला पाहिजे. दु एवढं माझं मागणी आहे. आणि म्हणून माझे समस्या सांगून आले तरी पण केलेलं नाही आज आजपर्यंत. आमच्याकडे बघायला सुद्धा नाही आले. दुसऱ्या रोडला जाऊन बघून आले, आमच्याकडे आलेले नाही. मी स्वतः तिथं आलेली.
कोणता परिसर आहे हा?
यो समतानगर प- पत्र्याचं चर्च.
समता मी समतानगरमधून बोलते. अ, आमच्याकडं गटारीचा प्रॉब्लेम आहे, रस्त्याचा पण प्रॉब्लेम आहे. पावसाच्या दिवसामध्ये आमच्याकडं गाड्या चालवणे अ, मुलांना म्हणजे ह्या ह्या रस्त्यापासून त्या रस्त्यापर्यंत जाणंसुद्धा मुश्किल आहे. तुम्हाला जर बघायचं असेल तर आमची तुम्ही दाखवू शकता. तिकडं आमची गटारी, इकडं पाठीमागं बघा कशा गाड्या चालवायच्या. आणि आमच्या भागामध्ये लहान लहान मुलं बी आहे हो, त्यांच्यासाठी आम्हाला अ, अंगणवाडी पण पाहिजे नाही. मच्छर इतके संध्या म्हणजे पूर्ण टाईम आमचं गेट बंद आहे का की मच्छर चावते. मच्छर चावलं आणि आमच्या भागामध्ये बघितलं ना तर तुम्हाला दहा पेशंट, एवढा छोटासा भाग आहे पण दहा पेशंट तरी तुम्हाला मरिया मलेरियाचे सापडतील. त्यासाठी एवढं सरकारने आमच्याकडं बघावं, नगरपालिकेला विनंती आहे, तेवढं काम आमचं करा.
आम्ही अनिता लाड बोलते समतानगरमधून. आमच्या इकडं गटरीचा रस्त्यांचा प्रॉब्लेम आहे. आमचे मुलं बाळं सगळे शाळेत जात्या, रस्ता नाही. आम्हाला दहा पंधरा वर्ष झाले राहून, पण आमच्याकडं गटरी नाही, रस्ते नाही. नगरपालिकेत जाऊन बी काही फायदा होत नाही. गटरी रस्ते झाले पाहिजे.
नगरपालिकेचं कर भरता का?
मग
मग सुविधा मिळायला पाहिजे.
सुविधा मिळाल्या पाहिजे.
नाही भरलं नळ कट होतो.
तेच दंड हे करता, पण गटरी रस्ते करत नाही.